उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
ओय सपना, सपना, बघ गाडी बघ की बावड्या.
अरे काय भानगड नाही
काय सांगायचंय बावड्या, काय खरं नाही आजकाल राव पोरींच,
लोक हे कुठं अशी पळत गेले,
काय खरं नाही. बघतोय तर हाक मारास तर पळून गेली.
पळून गेले.
हा, आणि मला 100% गॅरंटी ती मला कुणकुण पण कानावर आलती ती जाणार आहे म्हणून.
हा ना तिचं चल मला बी काय ठीक वाटत नव्हतं गड्या.
काय राव लय दुःख वाटतंय, एवढं दुःख वाटतंय ना, काय करावं काय नाही झालंय मला तर.
हा, आणि तो काय एवढा नाराज झाला का? तुझ्या बरोबर पळायची होती काय ते?
मग तुझ्या आईला बावड्या काय बोलतोय राव तू?
हा, तुला काय एवढं झालं?
हा,
गेली तर गेली,
अरे आपल्या गावातली पोरगी राव.
मग जायला का काय काय, गेली तर गेली,
आता माझं वय बघ, तिचं वय बघ. हा,
मग तो काय एवढा नाराज झालाय?
नाराज होण्याचं कारण म्हणजे गावात अनेक पोरी आहेत का नाही, आपल्या सुद्धा पोरी आहेत की राव.
आहे की बरोबर, पण आता तिला कळाय नको का?
कळाय पाहिजे बरं का. पण राव आपण एवढं चांगलं बोलायचं तुझ्या संग.
हा,
युवा कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, युवा कार्यकर्त्याची लक्षणं काय?
पण ते नक्की गेली का?
100% घ्या.
तू कुठनं बघितली तू?
अरे हिथूनच बघतोय, हाक मारतोय तर तिचं लक्षच नाही तर.
हा
आणि मला नेहमी लक्ष देणारी पोरगी आज का पळत गेली?
हा हा हा
हा, आणि तरी मला 2-3 लोक 4-8 दिवस सारखे सांगतच होते बरं का, महिनाभर.
हम्म
ती सकुबाई पण मला सांगत होती की ह्या पोरीचं असं असं आहे म्हणून, आणि हे असं करणारच.
हा हा
म्हणजे मला सांग, लहानापासून मोठं करायचं आई बापानी, हा, आणि नंतर आई बापाच्या उरावर मोठा दोंडा ठेवायचा आणि पळून जायचं.
लका लका लका. हा बरोबर आहे. आणि क्वालिटी पण बघायची नाही, कोणा संग बी पळून जायचं.
हो, अनिल कपूर दिसतोय तो.
अनिल कपूर दिसतोय,
आणि दुसऱ्या दिवशी काय करतोय तो?
दुसऱ्या दिवशी त्याला खायला नाही.
हा, असली तर पोरींना काय कळतच नाही, नक्की कुठल्या गोष्टीसाठी भारतात हेच कळत नाही राव आपल्याला तर.
हा हा, कसलाच विचार करत नाही बाबा.
नाही नाही नाही.
आवडला दुसरा, त्यानं थोडेफार शायनिंग केली, थोडंफार खायला खर्च केला, मोबाईलला खर्च केला की सुटल्याच पळत या मागं.
हा हा, म्हणजे पॉकेट मनीसाठी पळतात का काही ह्या?
हा, विचारच कसला करत नाही समाजाचा, आईबापाचा, कोण काय बोलल काय, आपलं स्वतःच भविष्य काय त्यात ह्याचा विचारच नाही त्यांना बघ पोरींना.
हा, नाही नाही. म्हणजे मला एक म्हणायचंय, कुणीतरी काय म्हणलं होतं माहित आहे का, सुंदर मुलीशी मैत्री करावी आणि ज्या मुलीशी मैत्री केलं त्या मुलीशी कधी प्रेम करू नाही, आणि ज्या मुलीशी प्रेम झालं
हा ना, हा. बरोबर आहे. हा.
त्या मुलीशी लग्न कधी करू नाही.
आहे तुझं बरोबर.
बरं आता मला सांग, टिकत्यात किती लग्न लव्ह मॅरेजचे सांग बरं तू भावड्या.
नाही नाही नाही, ते गॅरंटीच नाही, ते चायना मेड सारखं आहे.
म्हणजे म्हणायचं काय तुला?
अरे ही चायना मेड गत झालं या.
कसं?
चले तो शाम तक नहीं तो चांद तक.
हा अतिशय आयला खरंय राव, खरंय खरंय
हा, चायना सारखं काम आहे बघ हे.
खरंय. मेड इन इंडिया कुणाला आवडत नाही.
हा, मेड इन चायना आवडतंय.
हा <laughs>
टिकलं तर टिकतंय, नाही तर लगेच संध्याकाळपर्यंत बिघडतंय बघ.
बिघडतंय आणि ते बिघडलेलं दुरुस्त पण होत नाही.
हा हा,
हा म्हणजे यांना भूक कशाची नक्की?
काय खरं नाही गाड्या, अवघडच झाली परिस्थितीच, अवघड झाली सगळं. आणि त्यात त्या मोबाईल मुळे सगळं इकडचं तिकडं एका सेकंदात ट्रान्सफर होतं या.
मग काय सर.
हम्म?
नाही पण मला खरंच दुःख झालंय बरं का लय आज.
तो लोका लयच नाराज झाला. जाऊ दे, गेली तर गेली.
नाही ना, गेली तर गेली, कसं गावातली पोरगी राव आपल्या. हा
हा, नाही गेली चांगलं झालं. तू आता कर सेलिब्रेशन, तुला लय आता दर्द झालाय, तू आता कर एन्जॉय.
जर हो गया एन्जॉय करू. हा ना आता एन्जॉयच करायचं ना, आता पहिल्यांदाच घ्यायचे.
हा हा, घे घे.
घे तू काय कुठं, तू कुठं चाललाय?
नाही, मी चालू जरा राहणार.
रानात चाललाय होय.
हा.
खाली का नाही आहेत कपडे?
अगं झाली बाय, थोडी राहिली, कार्ट दुखायला लागलं म्हणून व्हायचं म्हणलं उभा राहावं. काय म्हणते, धुवून आल्या, धुवायला आली का काय?
मग कशाला आली या?
अगं बाय, एवढे नटून थटून.
कपडे धुला आली. मग आता नको नटायला, रोजचाच मेकअप आहे की माझा, माहित नाही तुम्हाला.
अगं पण कपडे धुवायला येताना ती लेस्टी पण हे एवढे मोठे कानातले कुठं घालतात?
मी एकटी कुठं आली, नवरा आला की तिकडं बसल्यात तिकडं बघा.
नवऱ्याला पण आणलंय वय.
मग वाळत कोण टाकणार कपडे?
अगो बाय, म्हणजे तो धुवायचं.
आणि त्यांनी वाळत टाकायचं.
तुझं बरं आहे बाया, बरं नवरा येतात तुझ्या संग.
तुम्ही काय बोलवत नाही?
अगं बाया, आमच्या ह्यांना म्हणलं दोन लेपाटी धुतल्यात, तेवढी गाडीवर फक्त नेऊन ठेवा घरी, मी घालती सुकायला.
हा मग जाऊ द्या, धुवा पटपट.
अजिबात ऐकत नाहीत बाई, काय अगं धुती, लय कटाळा आलाय ग, लय वेळ झालं कपडे धुती, दोन लेपाटी आपटली. आता म्हणलं जरा कशाच बाया ती येतात वय तेव्हा लय वैताग आहे.
भाऊजींना बोलवा की मग द्या कॅनल मध्ये सोडून लिहा पाटी.
बघितलं का कशी बोलती या?
मग आता भाऊजी येणार म्हणलं काय करता?
आता कधी ग धुवायची एवढी कपडे तू? हा
पण मला नाही वेळ लागत, मी धुणार आणि त्यांना सांगणार टाका वाळत टाकतेल.
अगं पण जरा लवकर यायचं.
काय नाही होत लगेच.
मी बाई घरचं काम ठेवते आणि पहिली कपडे धुते.
ए चल, झालं का?
झालं की बरं झालं आला, तेवढी लेपटी घेऊन जावं की.
चल की लवकर. कशाला ते एक एक घेऊन.
धुतले का मी एकटीनं? अहो नुसते ना ह्याच्यात मी आणली ना येतानी. आता एवढं मोठं भिजलेली लेपटी न्यायची डोक्यावर, तुम्हाला पटायला पाहिजे. धर ग बाय सपना, लय कंबरट दुखायला लागलं बघ बाया.
या या.
यो
अगं मला काय तेवढंच काम आहे काय?
तेवढंच म्हणजे
त्यांनी धुतली की नाही की आता तुम्ही?
अरे मला किती उद्योग आहे, किती काम पडल्यात माझ्या मागं. ही लेपाटे ही कपडे फिपडे असलं काम सांगतो का भाऊसाहेबला? अंगावर ते वाळल्यावर घेणार भाऊसाहेब, आता नाही घेणार.
मी देते तिथं माग बस ठेवा.
हा ठेव इथं, चल लवकर, बाकीचं उद्योग आहे.
बरं झालं का तुमचं? तुम्हाला मी कपडे देते, घ्या आणि जा मला धुऊ द्या.
दे इकडं.
चला बसले का नीट बस, पाडशील नाही तुम्हाला.
हो बसली. अहो का गाडी थांबवली?
अगं गाडी थांबवायला कारणच तसं आहे.
काय झालं?
तुझी ती मैत्रीण सारखी हिंडते तुझ्या बरोबर, सपना.
सपना वय काय झालं तिचं?
अगं काय माहित नाही तुला?
नाही बाई, मी आले गम्याला घेऊन कपडे धुवायला, मला काय माहित.
मग माझ्या नानाच्या आताच गाठ पडली मगाशी कॅनलवर.
हा
अण्णाच्या समोरच गेली पळून, पळूनच गेली पळून,
अगो बाई, तुम्ही बघितलं का कोणा संग गेले?
एकटेच पळत होती बाबा.
खरंच गेली का काय?
आता खरंच गेलेच नाही तर काय तेव्हा. आता कोणाबरोबर गेली काय मला माहित नाही, पण पळून गेली बघ.
बाई तिनं काय मला सांगितलं नाही अहो.
म्हणजे काय तुला माहित होतं काय?
बघितलं का? आता मी सांगते तुम्हाला.
मला माहिती गेली असेल ती.
नाही नाही, मला नाही विश्वास.
काय भानगड आहे? अण्णा काय झालं?
काय नाही, सपना पळून गेली.
हा पण नका सांगू राव अण्णा,
अरे काय पण नाही, खरं ते सांगतो, माझ्या डोळ्यात एका सख्या डोळ्याने बघितली राव सपना पळून गेली, हाक मारली तिला, अरे ओ सपना, नाही ऐकलं राव तिने.
सख्या डोळ्याने.
त्याला मग कसं होतो डोळ्याने म्हणतोय का, सख्या दोन डोळ्याने बघितलं मी तिला.
काय खरं नाही गाड्या, मला तर काय माहितीच नाही.
अरे अशाने काय होतं माहितीये का, आपल्या गावातील दुसऱ्या मुलींकडे पण बघण्याची नजर वेगळी राहील लोकांची.
हा नाही, हे बरोबर आहे तुमचं. कुठं गेली ती?
याला ही जर मी सांगू, मला सांगून गेली काय ती,
आता तुम्ही तर म्हणता पळून गेली,
मग जर ती पळून जाताना मला दिसली, मग कुठं गेली हे जर कळलं असतं तर मी अख्ख्या गावाला तिथं नसतं नेलं.
कोणाला सांगितलं का नाही तुम्ही?
असल्या गोष्टी सांगायच्या असतात काय?
तुम्ही नाही सांगत कोणाला अजिबात
असल्या गोष्टी सांगायच्या असतात काय?
नाही. नाही, तुम्ही कोणाला सांगत नाही.
हा हा, आता तू दिसला आपल्याला जीवा भावाचा.
बरोबर आहे, बरोबर. जाऊ का मी?
आता कुठे चालला?
घातला का मोडा?
विचारलं म्हणून लगेच मोडा म्हणायला लागला का? काय होतं विचार?
अरे चाललोय चांगल्या कामाला.
जाताना देवाच्या पाया पडून जावं.
खरं अगं लग्नाच्या दिवशी तर सगळ्या देवाच्या पाया पडून गेलतो, काय चांगलं झालं?
हा अगं, होय होय होय, असं का बोलताय?
अगं चांगलंच झालं म्हणतोय मी.
होय कळतं आम्हाला.
कळलं ना? ते तुम्हाला गोड बोललं ना तरी तुम्हाला ते टोचून बोलल्यासारखंच वाटत.
तुम्ही गोड बोलता बाई.
मग
हा माहित आहे गोड बोलणार.
काय माहिती? आणि आम्ही सांगितलेलं काय तुम्हाला कळतं का जरा? कळतं का? कळतं?
हो मला सगळं कळतं.
पोरगी पळाले नाही आणि सगळ्या गावात बोबाटा केला का?
हो सांगितलं की मग. तुम्हाला कोणी सांगितलं मी गावात बोबाटा केलेला?
आता सगळीकडे चर्चा झाली आणि पोरगी पळाली, तंगडे धरून लंगडी घालायला लागली.
पण नाव सांगा की मला, तुम्हाला कोणी सांगितलं मी अख्ख्या गावात बोबाटा केलाय ती?
ती गौरी म्हणत होती, गौरी.
गौरी म्हणली बाई तुम्हाला?
हा
बघतीच आता मी बी तिच्याकडं.
हा, तुझ्याकडे बघ, पण माझ्यापर्यंत काय नको, मला बाकीचं लय उद्योग असतात.
तुमच्या पर्यंत काय आणत नाही, तुमचंच येतं आमच्यापर्यंत. तुम्ही नका सांगू आम्हाला, माझी मी बघती काय करायचं.
काय आलं?
तुम्ही जावा आता, बघते मी तिच्याकडे चांगली.
का होताय?
बरं झालं बाय भेटली तू.
का हो, का झालं?
काय झालं विचारती, बरं हे आपलं तुझं.
आपण काय काय झालं? एवढं का ताणपा ही कर झालाय तुम्हाला?
काय सांगितलं तू गावात?
कुणाला?
हा कुणाला? मला काय येड्याचं सॉंग
मला काय झालं मला नक्की कळेल का? पण
सगळ्या गावात दौंडी पेटवली या.
काय
आता विचार तूच मनाला काय ती.
तर आता मला माहिती नाही, मी तुम्हाला विचारते ना. असं कसं बोलताय तुम्ही? मला काय कळलं नाही तुमचं.
असं कसं म्हणजे?
तर बघा आता परत तिथंच फिरून येत आहे का? पण काय झालं ना किती तरी सांगा ना मला, म्हणजे कळल तरी.
ती तुलाच कळलं पाहिजे आता, तू काड्या लावून आली सगळीकडे सांगून.
कुणापाशी लावल्या मी काड्या?
विचार आता स्वतःच्याच मनाला.
आता मला तर आठवत नाही म्हणून मी तुम्हाला विचारते कुणापाशी लावल्या म्हणून.
हा आठवत नाही तुला काय तीच धंदा दिलाय का काय?
तुम्हाला एकदा सांगितलं ना कळत नका, लय तनतन करू नका.
अगो बाय, म्हणजे तू
मग विनाकारण काय बोलायची गरज आहे का तुमची? मी काय केलंय?
मी विनाकारण बोलते का?
मग मग मी काय केलंच नाही तर तुम्ही कुणाचा राग घेऊन माझ्या नका काढू, भाऊंचा राग माझ्यावर काढता काय?
तुला असं म्हणायचंय का? मला काय वेड लागलाय का विनाकारण बोलायला तुला? अगो बाय,
कपडे धुवायला आलं नाहीत म्हणून तसलं नका बोलू मला.
ती काय तुझ्या बोलण्याची पद्धत?
मग मी काय केलंच नाही तुम्ही आणि तुम्ही कसं मग माझ्याकडे तनतन करत आला का?
त्यांचा राग तुझ्यावर काय काढायची कारण आहे माझी?
शोधत होता मला तुम्ही इतका उशीर?
का शोधत होता म्हणजे कुठं कुठं तू दौंडी पेटवली?
हा
अख्ख्या गावात नुसतं झालंय.
काय झालंय, काय झालंय गावात?
काय झालंय गावात?
कळेल का मला काय झालंय गावात? सांगा मला. मग
कशाला सांगावं लागतं आता? तूच सांगून आली आणि तुला मी परत सांगू काय?
बरं कुणाला सांगितलंय मी?
हा आकलीचा भाग नसल्याने कशी करते?
अय तसली अक्कल बिक्कल काढायची नाही.
तर जाते मी हॉटेलवर, बघते त्या नानींकड आणि मग तुझ्याकडे बघती.
हा जावा जावा, ओके जावा.
कशाच
सपना हिचा
हो अण्णा, इथं काय करताय?
काय करतोय म्हणजे? तेरे गम में हम रोए जा रहे हैं, हाँ?
आता
और तू कह रही है क्या कर रहे हैं?
मेरे गम में आप रोए जा रहे?
अरे तेरे जाने के गम में हम रोए जा रहे हैं और तुम्हें हमारी फिक्र तक नहीं है।
ओ बस करा, कुठे गेली मी?
हाँ?
इथंच आहे की समोर, दिसत नाही वे?
हाय की इथं?
मग
पण गावात सगळीकडे बोबाट उठाला.
काय बघ उठवलंय?
हा, तू पळून गेली म्हणून.
काय कुणी उठवलंय?
हा,
आणि कोणी सांगितलं मी पळून गेली म्हणून?
आला त्या पूजा वहिनीने तर सगळ्या गावातच बोबाटा केलाय वाटतं. आणि त्या पाटलीन बाई तर अशा म्हणतात, सपनाला परत दारापाशी उभा करून देणार नाही.
काय म्हणतात? देवा,
हा,
तुम्हाला कोणी सांगितलं?
आता आपल्याला काय सांगावं लागतं, आपण हिथं जरी बसलो ना आपला अँटिना सगळीकडेच पसरतो. पण खरंच ग, तू का पळून गेलती काय माहित?
हो बसा, कुठे पळून गेलते मी?
हा, पळून नव्हती गेली, तुला म्हणजे तो भेटलाच नाही त्याच्यामुळे तू माघारी आली.
मग तुम्हाला काय जास्त झाली काय? काय येईल ते तोंडाला बोलताय.
मला नाही जात झाले. अरे गावातली पोरगी पळून जाते म्हणजे काय जोक आहे का?
आता अजून एकदा म्हणलं ना गावातली पोरगी पळून गेली तर बघा मग.
तुला बघाय काय लावलंय? बघतोय की मी तुझ्याकडे सकाळी बघितलं, आता पण बघतोय.
ओ गावाला चालली होती मी, पण म्हणलं पळून गेली.
कसलं गावाला आणि कसलं काय, मला माहित आहे तू कुठं गेलती.
तुम्ही पण फक्त ह्या कारस्थानात धावाच, मग सांगते तुम्हाला.
ए आपलं काय नाही बाबा, तुला तो भेटला नाही म्हणून तू माघारी आली.
तुम्ही लय बोलू नका, शांत बसा सांगते.
असं फसवतात काय वाढला ना रावा?
बघाल तावा नुसती टाकलेली बघती.
काय खरं ना राव पुरीच आईच्या गावात.
हा हो का? बर, असं आहे का? हा हा.
अजून घरी पोचली नाही तोपर्यंत हे गावात असला बोंबाटा करून ठेवलाय माझा.
काय ग?
काय चाललंय पाटलीन बाई तुमचं? अख्ख्या गावात लक्ष आहे का नाही तुमचं? काय
अगं मला महत्वाचा फोन आला म्हणून मी बोलत होती. बोल, काय काय झालं?
कसला महत्वाचा फोन आलाय तुम्हाला?
काय हाय की लक्ष?
तुमचं गावात लक्ष आहे का नाही?
तू गेली म्हणून कळालं मला.
मी ही बॅग घेऊन गेले, मी ही बॅग घेऊन गावाला चालले.
अगं तू पळून गेली असं गावभर बाबाला झालाय.
पळूनच गेलते, बसच्या मागे पळत होते ही बॅग घेऊन. पूजा वहिनीने बोबाटा केला अख्ख्या गावात.
होय का? बर, मी पूजाकडून जाऊन येते.
आत्ताशी मी गावाला गेले नाही तोपर्यंत तुम्ही काही पण उठवायला लागला होय.
रडू नको.
मग काय करू, तुम्हाला कळत नाही का बघायचं गावात काय चाललंय ते?
हो बघते बघते, मी जाते पूजाकडे.
ती सपनाचं माहितीये का तुम्हाला?
काय झालं?
हा, तिच्या नादानी आपली पोरगी बिघडल, लक्ष ठेवा.
काय झालं स्वप्नाचं?
त्या फोनचा जाळ करा. तुम्ही सारखा हाटील आणि कांदाच कापत बसू नका, लक्ष द्या जरा.
बिघडलं म्हणजे नक्की झालं काय? आणि तुला सांगितलं कुणी?
तुमच्यावर नाहीत कुणी बोट उचलणार, मी आई आहे माझ्या उचलणार.
काय तुझ्या उचलतात बोट?
हा, की आईने काय शिक्षण दिलं ना आईने कशी वागावली म्हणून.
पूजा, त्या सपनाचं काय केलंय तू सगळ्या गावभर?
काय झालं? काय केलं मी गावभर?
पळून गेली पळून गेली म्हणून.
आता गो बाया, आणि अख्ख्या गावाला माहित आहे किती गेलेली पळून.
ती पोरगी माझ्याकडे रडत आलती म्हणून मला माहित झालं.
बरं तुम्ही तिचं ऐकून माझ्याकडे आला भांडायला हो.
पोरगी माझ्याकडे रडत आलती, पूजा वहिनीने माझं असं असं केलंय गावभर.
बोलवा त्या पोरीला, मी बघते तिच्याकडे.
अगं पूजा, मला तसं नव्हतं म्हणायचं, माहितीये का? पोरीच्या जातीचं नेहमी झाकून ठेवायचं असतं.
झाकूनच ठेवलंय की काय गावाला सांगत गेलती का काय मी? कामधंदा नाहीत होय मला.
एवढीस दिसलं का नाही ईदभर करतात. अगं पूजा, त्या नानीच्या हाटेलवर सुद्धा हेच गोंधळ चाललाय.
होय का?
हा,
बर बर, बघती मी त्या नानीकडे बी बघती आणि गौरीकडे बी बघती.
भांडणं काय करू नको.
बघते मी काय करायचंय ती करते, जा तुम्ही आता.
काय म्हणायचं तुला? तू काय म्हणती?
अहो गड्यांना काय ह्यातलं माहिती नसतं.
काय गाड्यांना कळत नाही म्हणजे?
हो उद्या तुम्ही मी आहे माझ्यावर चार माणसं बोट उचलत्याल.
काय नाही काय नाही, गाड्यांना काय माहित नसतं का?
हा की आईने लेक कशी सही केली म्हणून.
गाड्यांना काय माहित नसतं का? तुला काय म्हणायचंय?
मग नसतच माहिती, काय माहिती.
तुला पण सांगितलं कुणी?
सपनाला भर घालाय आणि पळवून लावाय पूजा आहे.
हा बघ, कोणाची कशी नावं घेऊ नको तू.
मला पूजाने सांगितलं नाही पण पूजाचा हात आहे.
आत्ता म्हणली पूजाने सांगितलं ना, आत्ता म्हणते.
काय झालं? काय म्हणताय? हात आहे कशाचा हात आहे माझा?
कशाचा हात आहे? कुठं काय मी म्हणलंय तुला?
आता तर बडबड तनतन करत होत्या पूजाचा हात आहे असं तसं.
मी माझ्या पोरीचं माझ्या नवऱ्याला बोलत होती. पोरीसाठी माझं हे चाललंय या.
काय
मला त्या सपनाच्या नादाला लावायची नाही.
पण तुम्ही सांगा की नको लागू म्हणून, तुमच्या पोरीला तुम्ही जापा की.
सपनाच्या नादाला नाही लागायचं तुझं बरोबर आहे, पण आपली पोरगी तशी नाही.
माझ्या पोरीला मग मी ते ह्यांना बोलते ना, तू मध्ये यायची काय गरज होती?
माझं नाव घेतलं म्हणून मी मध्ये आली.
या बायांची भांडणं म्हणलं का नाही आपलं डोकं फिरतं बाबा.
अगं पण पूजा तुला रागच कसा येतो ग? सहज बोलला. अशी पूजा काय एकच आहे का? तू एकटीच आहेस का?
अख्ख्या गावात दौंडी पेटवली की तुम्ही,
अगं दौंडे पिटावली पण म्हणलं कोण तुला?
अख्खं गाव सांगतोय.
मग ही खरं आहे का खोट आहे सपना गेलेली?
मला काय विचारताय खरंय का खोटंय? तुम्ही बघितलं असेल ना
अगं तुझ्या जोडीला तर असते की सारखी ती नाही कशी म्हणतीच, लगेच नाही होऊन पडतीच.
अरे बाबा काय भांडणं चालत, मला काय कळू देत नाही. काय चाललंय काय काय चाललंय?
माझ्या जोडीला म्हणजे दादा, पण त्यांची मुलगी आहे ना, मग त्यांनी दापायची ना, कशाला त्या सपना बरोबर पाठवायची?
हा आता तुम्ही जरा शांत डोक्याने विचार करा की
पण मी काय म्हणते, हिने कशाला तिच्या जोडीला राहायचं 17 वेळा?
काय
तुम्हाला काय घेणं पडलंय मी
हा
झालं या असं आहे
कुणाच्या जोडीला राहू?
मग हिच्याकडे माझी पोरगी जाते, मग तिच्या संग बी जाते.
बाबा. ते आहे की, पण आता प्रश्न कुठला आहे?
माझ्या बरोबर लावू नका तुमच्या पुरीला, आणि सपना बरोबर बी लावायचं नाही.
झालं
नाही लावत ठेव.
ठेवा तिकडे घरात.
हा तिला सांगून ठेव, माझ्या घरी यायचं नाही, माझ्या पोरीला न्यायचं नाही.
काय अवघड आहे बाबा ही कसं काय समजायचं
हा मी तिला सांगते, तुम्ही तुमच्या पुरीला दापा.
हा माझी आहे माझ्या दापण्यात, पण ती सपना तर दारात आली तर मग तू आहे आणि मी आहे.
हा आपल्यालाच कळत नाही. हा मग बघता येईल पुढचं पुढं.
हा
समजून दोघींना बी, पण ते कुणी ऐका, मी तर काय करू?
हा.
अहो ही ऐकायचे जे आहे का,
अरे थांबा, काय चाललंय अख्ख्या गावात? कोण काय म्हणतंय सपना इकडे गेली तिकडे गेली, सपना इथंच आहे की.
काय चाललंय?
तू माझ्या दारात यायचं नाही परत.
हे तुम्ही म्हणताय ना, ह्याच्या सगळ्याचं कारण कोणी माहिती का?
हा
तो अन्नाच आहे, अण्णा.
हा
हो लक्षात ठेवा.
बघा
वाघाचं कातडं पांघरण्याला लांडगा लांडगा हाच काळ्या लावतो, मला माहिती आहे.
काय झालं?
गेली म्हणून सांग.
तू पळून गेली म्हणून पूजा वहिनीने अख्ख्या गावात बोबाटा केला
हा बघ घे.
बघा,
असं म्हणतं तुम्ही मला.
हा बघ बघ, असंच मला सांगितलं होतं.
अहो ऐकून घ्या.
पूजा वहिनी तुम्ही असं केलं होय?
हा
अहो
अगं काय हे आता काय बोलायला हेच नाही त्यांना.
म्हणजे मी काय म्हणतोय ऐका की असं गावात बोबाटा झाला असं तुम्ही म्हणताय.
हा हा
हा आता खरं सांगतो बरं का दादा, तुला मी सकाळी हाक मारली बरोबर आहे,
हा,
हा
आणि ती बॅग ही तू घेऊन तू पडत तू कुठं चालली होती?
माझी गाडी निघून चालली होती म्हणून पळत होती. मला काय काम धंदे आहे का नाही?
तुझ्या आईला ती गाडीसाठी गेली असं कशासाठी गेली असं, पण ती फक्त बॅग घेऊन पळून गेली.
बघा ऐका
त्याच्या आईला अजून
तुम्हीच ऐका ध्यान देऊन.
चुकी तुझीच आहे. अण्णाने सांगितलं बॅग घेऊन का पोरगा घेऊन पळून गेला?
चुकी आहे.
ह्यांना काही काम नाही हो वहिनी. मी मला कामाला नाही बाहेर जायचं होतं, बाहेर गावी, म्हणून मी माझी बॅग घेऊन चालले होते. आणि ह्यांना काय वाटलं मी काय पळून चालले म्हणून. माझी गाडी फुकली माहितीये का मला, गाडी नाही सापडली म्हणून मी गाडीच्या मागे पळत होते बॅग घेऊन.
असं होय.
आणि हे नको ते उठवत बसले.
ह्यांना काय काम आहे? लेकरू बॅग घेऊन पळाला तर उठावलंय, पोराला घेऊन पळाली. हा?
धचमा केला धचमा.
मला पण रडायला आलं.
हा.
याचा आता भातापेक्षा वरणच झाले रडायला.
हा तोय.
पण होय, एवढ्या चांगल्या पोरीची बदनामी करायची ही योग्य वाटतंय का तुम्हाला?
हा, आणि सांगाय तरी काय वाटलं का लेकराची लोकाच्या?
आणि तुम्हाला बोलायला तरी काय वाटत?
करायला नाही मिळतो एक नाही एक दिवस.
सिद्धीवाल्या
शेवट खऱ्याला न्याय द्यायला मी चालू.
अख्खं गाव पेटवलं आणि खराला नाही द्यायला आलं.
चला वहिनी.
जाऊ द्या, कुठं
आईला कुणाचं चांगल्या करावर बोलायचं.
मला बी एक मुलगी आहे. हा?
हा?
तिच्याबद्दल उद्या काय मग असं पोपट केलं तर?
हे कधी कळायला पाहिजे होत बोबाटा करण्याच्या अगोदर.
सांगायचं ना नीट.
ऐकायचं ना नीट.